शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करून आर्थिक उत्पन्न वाढवणाऱ्या पिकांची लागवड केल्यास शेतकरी खऱ्या अर्थाने समृद्ध होतो. पारंपरिक शेतीतून उत्पन्न घेतल्यानं शेतकरी समृद्ध होऊ शकत नाही हे ओळखून आष्टी तालुक्यातील हिवरा येथील शेतकरी Ashok Lagad यांनी आपल्या शेतीत गावरान लसूण लागवड केली आहे. गेल्या वर्षीही थोड्या प्रमाणात लसूण लागवड करून भरघोस उत्पन्न घेतलं. परिणामी इतर पिकांच्या तुलनेत लसूण हे पैसे मिळवून देणारं पीक ठरल्यानं यंदाही त्यांनी बत्तीस गुंठ्यात लसणाची लागवड केली. कृषी सहाय्यक बेग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लागवड आणि पीक व्यवस्थापन करून त्यांनी लसणाची शेती फुलवली. यावर्षी बत्तीस गुंठ्यात दहा लाख रुपये लसूण उत्पन्न मिळाले असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कामी त्यांच्या पत्नी आणि मुलांची मोलाची साथ मिळाली. पाहुयात याविषयी काय म्हणतात Ashok Lagad. Tejwarta news network, Hivra, Ashti.
आता आम्ही अ, पहिल्यापासून अ, गेले वीस पंचवीस वर्षापासून कांदा पीक घेत होतो. तर कांदा पिकामध्ये सुद्धा बऱ्यापैकी उत्पन्न मिळून अ, शेतकऱ्याला चांगल्यापैकी पैसे मिळतात. पण दोन हजार एकोणीस साली अ, कृषीला एक बेग साहेब म्हणून अ, आत्माला काम करीत आहेत, त्यांचे माझे संबंध आले आणि आत्माच्या माध्यमातून शेतकरी टू ग्राहक अशी योजना एक राज्य सरकारने चालू केलेली आहे. त्या योजनेमध्ये आमच्या मुलाला बेग साहेबनी लायसन काढून दिलं आणि पुण्याला शेतकरी टू ग्राहक असं मार्केटिंग मिळाल्यामुळं आम्ही दोन हजार एकोणीसला लसूण शेतीकडे वळालो आणि गावरान लसूण लावायला सुरुवात केली. पुण्यामध्ये गावरान लसूणला जास्त मागणी असल्यामुळं आम्ही पहिल्याने एक पाच गुंठे लावला दोन हजार एकोणीसला, दोन हजार वीसला दहा गुंठे लावला आणि तिथून पुढं कंटिन्यू अर्धा एकर, पाऊण एकर, तीस गुंठे, पंचवीस गुंठे, पस्तीस गुंठे असा लसूण लावायला चालू केलं. आणि त्याच्यामध्ये खत कोणचं दिलं पाहिजे असं बेग साहेबने आम्हाला बऱ्याच वेळेस मार्गदर्शन केलं. तर मग सुपर फॉस्फेट दहा सव्वीस, दहा सव्वीस सव्वीस, पंधरा पंधरा हे खतं दिल्यामुळं लसणाचं अति उच्चांक पद्धतीने उत्पन्न आम्हाला मिळू लागलं. आता गेल्या वर्षी आमच्याकडं जवळपास पंधरा क्विंटल लसूण होता आणि सगळा लसूण साडेतीनशे, चारशे, तीनशे अशा भावाने गेल्यामुळं चांगले पैसे झाले. आणि ह्या वर्षी आम्ही लसूण जास्त लावला, जवळपास तीस बत्तीस गुंठे लसूण आहे. तर ह्या वर्षी रोगराईचं प्रमाण कमी असल्यामुळे जास्तीचं उत्पन्न निघणार आहे आणि चालू वर्षी लसणाला जास्त मागणी आहे. पुण्यामध्ये आमच्या मुलाच्या दुकानात केटर्स, फाईव्ह स्टार हॉटेलवाले आणि I T पार्कचे जास्त गिराईक असतात आणि चांगला स्वादिष्ट लसूण असल्यामुळं त्याच्याकडे लसणाची जास्तीत जास्त मागणी असते आणि आम्ही इथून त्याला पोहोच करतो. आणि लसणाचं उत्पादन शेतकऱ्यांनी निश्चितपणे घ्या घेतलं पाहिजे, कारण लसूण ही मसालेदार पदार्थाचं उत्पन्न आहे, त्यामुळं त्याला कंटिन्यू बाजार दोनशे रुपयाच्या आत काय आतापर्यंत आम्हाला भेटलेला नाही. दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे अशा पद्धतीचा भाव मिळाल्यामुळं लसणाचे चांगले पैसे होतात. आणि लसणाला तणनाशकसुद्धा चालतं, खुरपायची गरज पडत नाही. आणि एक सिजेंटा कंपनीचं एक हे टॉनिक आहे, ते टॉनिक जर मारलं, त्याचं नाव आता आमच्या मुलाला माहिती आहे, मला काय नाही सांगता यायचं, पण त्या टॉनिकने लसणात लसूण ज्या चांगल्या पद्धतीने फुगवतो आणि कलर चांगला येतो. लसणाला काळी जमीनसुद्धा चालती आणि हलकी तांबट जर असेल तर त्यामध्ये जास्त कलरदार लसूण उत्पन्न होतं. तर शेतकऱ्यांनी निश्चित लसूण ह्या पिकाकडे जर वळलं तर मेंटेनन्स कमी आणि उत्पन्न बऱ्यापैकी, पाणीसुद्धा कमी लागत. आता पहिल्याने आम्ही वसारी पद्धतीने लावायचो गादी वाफ्यावर, आणि आता आम्हाला कृषीवाल्यांनी थोडं मार्गदर्शन केल्यामुळं आम्ही रेन पाईप आणि ठिबक दोन वर्षापासून त्याच्यावरच घेतो उत्पन्न. आणि अर्धा तास पाऊण तास मोटर चालली की पूर्ण जमीन ओली होती आणि निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये लसणाला रोगराई कमी होतो आणि डबाड साचलं पाण्याचं तर तिथं रोगाचं प्रमाण जास्त राहतं. तर शेतकरी बांधवांनी निश्चित लसूण या पिकाकडे वळलं पाहिजे आणि दोन पैसे कसे मिळतील हे शेतकऱ्यांनी त्याच्यातून उत्पन्न घेतलं पाहिजे. आता गेल्या वर्षी आमच्याकडं अठरा गुंठ्यामध्ये आम्हाला जवळजवळ पंधरा साडेपंधरा क्विंटल झालं आणि ह्या वर्षी आमच्याकडं जवळजवळ पस्तीस गुंठे किंवा बत्तीस गुंठे असेल, तर ह्या वर्षी पंचवीस क्विंटल तरी उत्पन्न झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. मग त्याच्यात दहा पाच किलो कमी जास्त होऊ शकतं, पंचवीस क्विंटल.
किती रुपये?
एक दहा एक लाख रुपये व्हायला पाहिजेत. ते चारशेने जर गेलं तर, तीनशेने गेलं तर साडेसात होतील. लसणाचं बियाणं उत्तम पद्धतीचं, छोटी कुडी लावायची नाही, त्याची निवड करतानाच मोठा लसूण निवडायचा आणि मोठी कुडी असली तर त्याचा लसूण सुद्धा मोठाच होतो. आणि जास्त दिवसाचा लसूण म्हणजे लसूण साडेचार महिन्याच्या पुढेच काढणीला येतो, साडेचार पाच. जास्त दिवसाचा लसूण जर लावला तर तो मरत नाही, त्याचं उत्पन्न सुद्धा चांगल्या पद्धतीने होतं. खताचं खत लस आता मला चालू वर्षी मी आता युरियाचं प्रमाणच टाकायचे नाही लसणाला, पंधरा पंधरा खत नाही वापरायचं आता. आता सुपर फॉस्फेट जास्त वापरायचं आणि शेणखत, हे दोनच आयटम वापरायचे. पाणी साधारण रेन पाईप आम्ही दहा बारा दिवसाला चालू करतो ठिबकवर. शेती करीत असताना मी माझं थोडं दुर्लक्ष होतं, पण आमच्या घरच्यांचं, माझ्या मंडळीचं सर्व नियोजन, शेतीत काय उत्पन्न घेतलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, पाणी कधी दिलं पाहिजे, आणि मजुराची टंचाई निश्चित आहे, पण ती लोकांच्या जास्त संपर्कात असल्यामुळं मजुरसुद्धा ती आणून काम करून घेते. आणि तिच्या मार्केट कमिटीची डायरेक्टर आहे, पण तिच्या मनात तसं काही नाही, ती रात्रंदिवस शेती करायची तिला फार आवड आहे, फळबागाची सुद्धा आवड आहे. सोयाबीन, उडीद, तुरी, बाजरी, कांदा, पहिले आम्ही कापूस पीक बी घ्यायचो, पण आता कापूस नाही घेत. आणि ह्या लसूण पिकाकडे वळाल्यामुळं तिचं लसणाकडे जास्तीत जास्त लक्ष असतं आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघन असं ती निश्चित प्रयत्न करते नेहमी नेहमी.
बाकी शेतकरी असे बोलतात का शेतीत परवडत नाही. माझ्या हिशोबाने शेती जर टेक्नॉलॉजी केली तर शेतीत फार पीक थोड्या का, का कमी कष्टात जास्त पीक निघतं. कारण लसूण, कांदा किंवा भेंडी, गवार हे जरी केलं तरी शेती पिकात आपल्याला खूप उत्पन्न होती. किंवा आपल्याला मुला मुलगा आमचा सहकार्य करतो, खत कोणचे वापरले पाहिजे, औषधं कोणचे वापरले पाहिजे आणि पाणी वेळेच्या वेळेला. आम्ही रात्रीचे दारे जास्त धरतो उन्हाळ्यात, कारण पीक पोषतं, मालाला चरका बसत नाही उन्हाळ्यामुळं, त्याच्यामुळं रातची दारं धरलं पाहिजे अशी माझं भावना आहे. आणि मला शेतीची खूप आवड आहे. मी चावडीने जे नाही मिळत तसे मंजूर तर मी सावडी करून त्यांना त्यांच्यात मी जाते, त्यांना माझ्या घरी आणते, मग त्याच्यामुळं मला शेतीत परवडत.
ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी.
ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे. पोस्ट पिकर पॅकर, शिक्षण दहावी बारावी, पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत. शिफ्ट रोटेशनल शिफ्ट, सकाळी सहा ते दुपारी तीन, दुपारी तीन ते रात्री बारा, रात्री दहा ते सकाळी सात. लोकेशन पिंपळे सौदागर, हिंजवडी फेज एक, विमाननगर, बन garden, Pimple Gurav, Ravet, Nigdi, Nanded city, life Republic, Punawale, Chinchwad, Handewadi road, Baner, Balewadi, Thitenagar. आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी, विमाननगर, भूमकर चौक, वाकड, कस्तुरी चौक. संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक शून्य शून्य.